नमस्कार, आपण आलेलो आहोत हलबीटोला या गावी. सावरीच्या हा एक टोला आहे हलबीटोला आणि या गावामध्ये IBA5 news channel आलेला आहे. कारण या महाराष्ट्रामध्ये पूर्ण गोवारी समाजाने निवडणुकीवर बहिष्कार केला आहे. त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेण्याकरिता आज इथं आलेले आहोत. ताई, सांगा की तुमच्या निवडणुकीवर बहिष्कार का आहे?
आम्ही
थोडा जोराने बोला तर.
आम्ही गोवारी समाजाचे आहोत. आम्हाला आरक्षण मिळत नाही म्हणून आम्ही बहिष्कार करत आहोत.
का बहिष्कार करता?
आम्हाला आरक्षण मिळतच नाही. आम्ही कितीतरी आंदोलन केले आहोत. आमचे 114 लोक मेले आहेत, पण त्याच्यावर सरकारचं काही लक्ष नाही आहे. आम्ही कितीतरी मोर्चामध्ये जात आहोत, परत येत आहोत, काही होत नाही आहे. म्हणून आम्ही आता एकच गोष्ट करत आहोत की इलेक्शनमध्ये वोटिंग वर बहिष्कार करत आहोत.
पण वोटिंगवर बहिष्कार केल्याने तुम्हाला आरक्षण मिळणार आहे का?
तो नंतरचा भाग आहे, मिळते किंवा नाही मिळत आहे. पण आता एकच मुद्दा राहिला आहे आमच्यापाशी आणि तो आम्ही करणार आहोत.
कोणता मुद्दा आहे?
मुद्दा म्हणजे आम्हाला आरक्षण मिळत नाही म्हणून आम्ही बहिष्कार करत आहे वोटिंगचा.
तुमचं काय म्हणणं आहे? हिंदी बोलता की मराठी? मराठी बोलता येते. का बहिष्कार करून राहिले?
बहिष्कारचा अर्थ तोच आहे की आम्हाला काही आरक्षण मिळत नाही. आमचे आधी जी जनरेशन होती त्यांच्यात तर निघालाय, पण आता जे समोर जनरेशन येत आहे त्यांना काही पण कोणत्या कंपनीमध्ये, प्रायव्हेट कंपनीमध्ये सगळेच लागतात, पण गव्हर्नमेंटकडून आपल्या करिता काही पण आम्हाला काही पण आरक्षण नाही देत आहेत. आणि ते कसं आहे, मेन म्हणजे अदर कास्ट जे ST आहेत, SC आहेत, ह्यांना आरक्षण लवकरच मिळत आहे आणि आम्हाला SBC जे गोवारी कास्ट आहे त्या कास्टला आरक्षण नाही मिळत आहे.
मिळत आहे.
नाही, SC आणि ST आणि OBC यांना भारतीय संविधानाने जेव्हा संविधान बनला तेव्हाच आरक्षण मिळाला.
हो.
तेव्हा गोवारी समाजाचा मुद्दा नव्हता, ते SBC मध्येच येत होते. परंतु माझं हे म्हणणं आहे, तुम्हाला नागपूरच्या मुंबईच्या खंडपीठ आहे नागपूर हायकोर्ट यांनी निर्णय दिला होता की खरोखरच हे गोंड गोवारी जमात गोवारी नसून गोंड गोवारी आहे, असा निर्णय दिला होता. त्याच्यानंतर गडचिरोलीचे कोणी एक गोंड समाजाचे आहेत, त्यांनी रिट पिटिशन मांडला सुप्रीम कोर्टाला, तेथून तो तुमचं आरक्षण समाप्त झाला. मग तुम्ही याच्यानंतर काय केलं?
अजून आम्ही आंदोलन केलं आहे, अजून आम्ही मोर्चे काढले आहे, पण त्याच्यावरही सरकारचं काही लक्ष नाही आहे असं आम्हाला वाटत आहे.
कोणते सरकार?
कोणती सरकार म्हणजे जे आता जो सरकार सुरू आहे, भाजप सरकार सुरू आहे, त्याच्याकडेच आमचं लक्ष आहे ना. भाजप सरकारने आमच्याकडे काही लक्ष दिले असता, आले असते वेळेवर आणि आम्हाला आरक्षणाच्या बद्दल काही सांगितलं असतं, आम्हाला आश्वासन दिलं असतं, असं काही झालेलं नाही आहे, म्हणून आम्ही बहिष्कार करत आहोत.
मग बरोबर. मग आंदोलन तुम्ही कुठं केलं होत्या?
नागपूरला केला होता,
नागपूरला कुठं? संविधान चौकात.
संविधान चौकामध्ये, जिथं आमचे जे गोवारी समाज मरण पावले होते त्या ठिकाणी केला होता.
हा, नाही, संविधान चौक वेगळा आहे आणि तो शहीद गोवारी स्मारक हा वेगळा आहे, जवळ जवळ आहे.
हो, तर जवळजवळच आहेत ना, तिथंच केला होता.
बरोबर. हा, बरं बरं. मग तिथं कोणी आले होते का नेते वगैरे?
नाही, आता असे तर नेते भरपूर येतात, पण जे हे नेते असे आलेले नाही आहे, नाही आले वेळेवर, घेतलेली नाही आहे.
नाही आले होते. म्हणजे कोणी दखल तुमची घेतली नाही म्हणून तुम्ही बहिष्कार करत आहात.
आमचे गोवारी समाज बांधव उपोषणावरही बसले होते, त्यावेळी पण कोणी नेते आले नाही.
बरं. मग गोंदियाचे जे कलेक्टर आहेत, तहसीलदार आहेत, यांना निवेदन दिलं का?
निवेदन आता ते तेवढं माहित आहे.
निवेदन
हो, निवेदन देण्यात आला होता गोंदियाच्या कलेक्टर ऑफिसमध्ये, पण त्यांनी सुद्धा आमच्याकडे दुर्लक्ष केलं आहे.
बरं बरं. आणि तहसीलदारकडे पण दिला होता, पण तेही तुम्हाला भेटायला नाही आले, म्हणून तुमचा राग अजून
दिला होता, नाही आले, वाढला.
वाढला.
वाढला आहे. मग तुमचं म्हणणं हेच आहे की तुम्हाला आदिवासी समाजामध्ये सामावून घेतल्या पाहिजे, आरक्षण मिळालं पाहिजे, हाच तुमचं म्हणणं आहे. म्हणून तुम्ही
निवडणुकीला विरोध करत आहे, निवडणुकीला विरोध करत आहे.
निवडणुकीला मग जर तुम्हाला कोणी आश्वासन दिलं तर तुम्ही निवडणुकीला मतदान करणार का?
आश्वासन दिलं पाहिजे आम्हाला कोणी पार्टीकडून की आम्ही तुमच्या काम करणार आहोत असं, तर आम्ही निवडणूक करणार आहोत.
धन्यवाद. हे होत्या भगिनी आमच्या हलबीटोला या गावच्या. यांचं म्हणणं आहे की समोरची आमची येणारी पिढी काय करेल, सगळे लोक आरक्षण घेऊन समोर जात आहेत आणि आपला समाज मागं जात आहे, म्हणून या ताईंनी आपली प्रतिक्रिया दिला. जोपर्यंत या समाजाकडे कोणताही व्यक्ती, एक जबाबदार व्यक्ती येऊन भेटणार नाही तोपर्यंत आपण मतदान करणार नाही, असं यांच्या प्रतिक्रिया आहेत. बघत रहा IBA5 news channel. धन्यवाद.